पैशाशिवाय निवडणूक नाही, पैसा असेल तोच निवडणूक लढवू शकतो, असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं आहे. त्याकडे कसं बघता?
अलीकडे निवडणुकांचा कल बदललेला दिसतोय. मी गेले 40-45 वर्ष झाले निवडणुकींच्या प्रक्रियेमध्ये आहे. म्हणजे सहकारी संस्थांच्या निवडणुका 75-76 पासून मी लढवत आलेलो आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मी काही ठिकाणी काम केलेलं आहे. माझा असा अनुभव होता मागच्या कालखंडापासून तर ती आत्ता अलीकडे 2019 पर्यंत, म्हणजे 14लाही तेवढा विशेष नाही, पण 19 पर्यंत की निवडणुकांसाठी फारसा पैसा खर्च केला जात नव्हता. पण 2019 नंतर असं पाहिलं तर पैशांचा महापूर वाहायला लागला आणि जर पैसा ज्याच्याकडे आहे त्याला यश यायला लागले. दुर्दैवानं असं आहे की त्या ठिकाणी मतदारही काही ठिकाणी प्रलोभनाला बळी पडतात असं चित्र आहे. आणि मग काही मतदार त्याला प्रलोभनाला पडलं तर ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं पारडं जड होतं. म्हणून आज अशी स्थिती दिसते आहे मला तरी की पूर्वी निवडणुका ज्या लाख 2 लाखामध्ये व्हायच्या आमदारकीच्या, माझी निवडणूक पहिली निवडणूक झाली ती निवडणूक 2.5 लाखामध्ये झाली, नंतरची निवडणूक झाली ती 1.5 लाखामध्ये झाली होती सेशन आल्यामुळे. असं पहिलं जास्तीत जास्त 15 लाखाच्या मर्यादेपर्यंत आमच्या निवडणुका त्या कालावधीत पार पडत होत्या. पण आता 15 कोटीही कमी पडतील विधानसभेला आणि त्याच काय नगरपालिकेला पण तेवढाच पैसा खर्च होतो असं चित्र आहे.
काळे भाजपाचे माजी नगराध्यक्ष यांनी तुमच्यावर आरोप लावलेले आहे का नाथाभाऊच्या फार्म हाऊसवर बसून सना भाजपचा उमेदवार होतो, खरं आहे काय?
मला आनंद आहे सुनील काळेने बोलल्याबद्दल की अजूनही माझ्या फार्म हाऊस भाजपच्या तिकडे वाटले जातात, त्याच्यापेक्षा मोठा पण काय नाथाभाऊ एवढा प्रबळ अजूनही आहे. तर नाथाभाऊ गेला, नाथाभाऊ संपला, मग तेच म्हणतात की नाथाभाऊ एवढा मोठा आहे की आमच्या तिकडे जे आहेत ते फार्म हाऊस दिले जातात. तर चांगली गोष्ट आहे.